काजू बोर्डासाठी तीस एकर जागा मिळणार. काजू बोर्डासाठी तीस एकर जागा मिळणार. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून जागेची पाहणी. राज्य शासनाने काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी काजू बोर्डाचे विभागीय कार्यालय चंदगडला दिले आहे. त्यासाठी हलकर्णी औद्योगिक वसाहतीत तीस एकर जागा मंजूर करत असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. गुरुवारी चंदगड तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी जागेची पाहणी केल्याने काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासा मिळाला आहे. यावेळी काजू बोर्डाचे जागतिक कृषी तज्ज्ञ परशुराम पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण, मोहन परब, संपत पेडणेकर उपस्थित होते. तालुक्यात काजू उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असून काजू बोर्डाच्या माध्यमातून त्यांना पाठबळ मिळणार आहे. ही बाब लक्षात घेऊन शासनानेही यासाठी जागा मंजूर करावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी येडगे यांनी गुरुवारी हलकर्णी औद्योगिक वसाहतीत जागेची पाहणी केली. कायदेशीर बाबींची पूर्तता करून ती बोर्डाच्या ताब्यात लवकरच देऊ असे त्यांनी सांगितले. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन तेथील गैरसोयीमुळे अधिकाऱ्यांना फैलावर घेऊन त्या दूर करण्यासाठी त्यांना सूचना दिल्या. तसेच पारगड तिलारीसाठी पर्यटनच्या दृष्टीने नाविन्यपूर्ण उपाययोजनांसाठी पुढाकार घ्या अशाही सूचना वन विभागाला त्यांनी केल्या. तसेच तालुक्यातील धनगरवाड्यावर अजून सुविधा नाहीत, त्यामुळे तेथील नागरिकांच्या तसेच सार्वजनिक समस्या मार्गी लावण्यात हयगय केल्यास कारवाईचा इशारा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिला.